नमस्कार मित्रांनो, मराठी शेतकरी योजना या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा बांधावरील अनावश्यक झाडे यांच्या संदर्भातील आहे. मित्रांनो, बांधावर झाडे असणे आवश्यक असते. बांधावरील झाडांमुळे बांध फुटत नाहीत, तसेच झाडांवर जे पक्षी बसतात ते शेतीसाठी त्रासदायक कीटकांना खातात, त्यामुळे शेतीचा फायदा होतो. असे आणखी अनेक फायदे बांधावरील झाडे करतात. बांधांवरील झाडांचे जसे फायदे आहेत तसे तोटेही आहेत. बांधांवरील झाडात काटेरी झाडे प्रामुख्याने आढळतात. यात बोरी आणि बाबळींचा समावेश असतो. या बोरी बाबळीमुळे वहिवाटीस अडचण येते. तसेच बांधालगत असलेल्या काकरीची मेहनत करताना बैलांना याचा खूप त्रास होतो. शिवाय या झाडांच्या उष्णतेमुळे बांधालगत पिकांचे खूप नुकसान होते. त्यामुळे शेतकरी वैतागून अशी काटेरी झाडे नष्ट करण्याचा विचार करतो. आता आपण पाहूयात ही झाडे नष्ट कशी करायची ते. काही जण झाडांच्या मुळ्या मोकळ्या करून त्यात मीठ भरतात, काही जण खोडात वेज पाडून सिंदूर सुद्धा भरतात, तर काही जण HCl म्हणजेच हायड्रोक्लोरिक ॲसिड टाकतात. केरोसिन, राऊंड ऑफ सारखे केमिकल झाडांच्या मुळांना टाकून ते झाड सुकवतात. असे अनेक उपाय करतात. बांधांवर 4-5 झाडे असतील तर ठीक, परंतु बांधावर खूप सारे झाडे असतील तर या गोष्टींना खूप सारा वेळ लागतो. शिवाय झाड वाळायला कालावधीही जास्त लागतो आणि कधीकधी तर हे उपाय अनेकदा करावे लागतात. बहुधा अशी कामे शेतकरी उन्हाळ्यात करतो. बांधावरील घाण साफ करणे, शेत नांगरणे इत्यादी कामे उन्हाळ्यात तो करतो. परंतु जे शेतकरी उन्हाळी पिके घेतात त्यांना अशी कामे करायला वेळ भेटत नाही, कारण त्यांना पुढे पेरणीची गडबड असते. मित्रांनो, शेतकऱ्यांकडे वेळ कमी असेल तर शेतकरी JCBच्या मदतीने सुद्धा काटेरी झाडे काढू शकतो. ही झाडे मुळासकट निघतात व ते झाड काढून खड्डा पडला जातो. त्या खड्ड्यात तो दुसरे झाड लावू शकतो. त्यात शेतकऱ्यांचा वेळ व कष्टही वाचते, शिवाय बांधावर झाड सुद्धा सुरक्षित राहते. सरकारच्या शेती बांधावर वृक्ष लागवड योजनेच्या अंतर्गत आपण अनुदानित तत्वांवर सुद्धा झाडे लावू शकतो. मित्रांनो, अशी अनावश्यक झाडे ही जेवढी लहान असतानाच त्यावर उपाययोजना केल्या तर ते योग्यच राहते, कारण एकदा जर ते झाड मोठे झाले तर ते काढण्यासाठी खूप सारा त्रास सहन करावा लागतो. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, झाड तोडण्याचा अधिनियम असतो, त्यात 16 झाडांचा समावेश केला आहे. ही झाडे शेतकरी शासनाच्या परवानगीशिवाय तोडू शकत नाहीत. यासाठी वन विभागाची परवानगी घेणे आवश्यक आहे. यात हिरडा, ताग, आंबा, चिंच, मोह, फणस, खैर, जांभूळ, हळदूळ, बिजा आणि बिवर यांचा समावेश आहे. या झाडांची मालकी दाखवायची असेल तर या झाडांची नोंद करणे आवश्यक आहे. ई पीक पाहणी अंतर्गत आपण या झाडांची नोंद करू शकतो. धन्यवाद.